झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश देत ठाण्यातील व्हॅलेन्सीया पार्क या सोसायटीतर्फे वृक्षारोपण संपन्न. ठाण्यातील व्हॅलेन्सीया पार्क या सोसायटीतर्फे झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश देत वृक्षारोपण कार्यक्रम सोसायटी परिसरात संपन्न झाला. सध्याच्या जगात झाडांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. या सर्व गोष्टींचे परिणाम हळूहळू आपल्या शरीरावर आणि पृथ्वीच्या वातावरणावर होताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे यंदाचे तापमान देखील वाढत असून नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. पृथ्वीच्या वातावरणाचा समतोल राहण्यासाठी आपल्या आजूबाजूला झाडे असणं महत्त्वाचं असल्याने ठाण्यातील व्हॅलेन्सीया पार्क सोसायटीतील सर्व सदस्य रहिवाशांनी एकत्र येत तसेच माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्या पुढाकाराने सोसायटी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर, राहुल नायर, आत्माराम रसाळ, संतोष किरकिंदे, तानाजी पाटील, रिंकल गाडे, शुभांगी सागर नागती, अभिलाषा नायर, दिपिन यशोधरण, निमिष रानडे, विशाल भालेकर, नितीन बिरडार, अर्जुन सांगळे, इरिन विल्यम, रेखा पाटील, पल्लवी भालेराव, नीता रोडे, महेंद्र रोडे तसेच सर्व सोसायटीतील रहिवासी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक सोसायटीने जास्तीत जास्त झाडं लावून त्याचे संवर्धन केले पाहिजे, तसेच झाडे लावली तर ती जगवली तरच पर्यावरणाचा समतोल राखता येईल असं मत माजी नगरसेवक दीपक वेतकर यांनी व्यक्त केलं. तसेच सर्व नागरिकांना झाडे लावण्याचे, त्यांचं संवर्धन करण्याचं आवाहन करण्यात आलं.
पर्यावरणासाठी झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम आम्ही आमच्या सोसायटीतर्फे आज चालू केला आहे. त्याच्या पाठचा उद्देश एवढाच आहे की आज तुम्ही बघत असाल की भारतभरामध्ये आपल्या पृथ्वीवरती की 50 डिग्री सेल्सिअसचे तापमान वाढलं आहे, ते झाडांची कत्तल झाल्यामुळे वाढलेलं गेलं आहे. तर झाडं कत्तल करतात, डेव्हलपसाठी करतात, ते चांगली गोष्ट आहे, पण त्याप्रमाणे प्रत्येकाने झाडं लावली, जेवढी झाडं कापली तर 3 पटीने झाडं कमीत कमी लावली गेली पाहिजेत. म्हणून आम्ही हा उपक्रम घेतला आहे. आणि मी बाकीच्या लोकांना हाच संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक सोसायटीने किमान 10 झाडं तरी लावली पाहिजेत, त्याच्यामुळे पर्यावरणाची रक्षा होईल.
प्रत्येकाने झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम चालू केला आहे. तसेच आम्ही त्याप्रमाणे आमच्या परिसरात देखील झाडे लावा झाडे जगवा हा परिक्रम चालू केला आहे. झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम प्रत्येकाने चालू करायला पाहिजे, त्याचा अनुभव आणि आनंद प्रत्येकाने घेतला पाहिजे असं मला वाटतं. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अर्जुन गणपत सांगळे, वेलेन्शिया पार्क ठाणे या सोसायटीतील आम्ही सर्व सभासद आज येथे एकत्र जमलो आहोत आणि उद्देश याच्या पाठीमागे एकच, वृक्षारोपण. वृक्ष आज काळाची गरज आहे. लोक फक्त वृक्ष तोडायचे कामं करतात. वृक्ष लावला पाहिजे आणि लावल्यानंतर तो वृक्ष कसा जगेल, कसा जोपासला जाईल, त्यापासून आपल्याला कसे फळं मिळतील किंवा सावली मिळेल हे आपण पाहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आम्ही सर्व सभासद एकत्र आलोत आणि हा कार्यक्रम आज आम्ही इथे पार पाडत आहोत. त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन आहेत, अध्यक्ष आहेत आणि आपले दीपकभाई आहेत.
अशा पद्धतीने बाकीचे सभासद आहेत, डॉक्टर साहेब आहेत मागे, सर्व मंडळी आम्ही एकत्र येऊन वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय. यातून एकच संदेश, पर्यावरण चांगलं राहावं.
नमस्कार, मेरा नाम राहुल नायर है. मैं वैलेंशिया पार्क का मेंबर हूँ. सो मैं रियली thank you करता हूँ दीपक दादा, तानाजी भाऊ और हमारे सारे मेंबर्स जिन्होंने अच्छा इनिशिएटिव लिया है सेव अर्थ. एंड डेफिनेटली एक और व्यक्ति है जो बहुत ही इसकी महत्व भूमिका निभा रहे हैं, वो है हमारे बॉलीवुड एक्टर जग्गू दादा. जग्गू दादा ने इनिशिएटिव लिया था और उससे इंस्पायर होके हमारे दीपक वेतकर जी, दीपक दादा हमारे प्रिय और तानाजी भाऊ और सारे सोसाइटी मेंबर्स को मैं thank you कहना चाहूँगा.
आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने आपण जी सगळी झाडं लावली आहेत ती खूपच छान उपक्रम आहे. पण आपल्या इमारतीच्या सुशोभीकरणासाठी थोडी फुलझाडं आणि बोगनवेल म्हणा अशी झाडं पण लावावी अशी माझी इच्छा आहे.
Hi everybody. We need to save our earth. So I am taking the initiative today. I hope you guys also take it. Thank you.